दर्यापूर तालुक्यातील आर आर पाटील आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार प्राप्त गाव नरदोळा या गावातील आदर्श सरपंच म्हणून ज्यांची संपूर्ण जिल्ह्यात ओळख आहे असे दिलावर शाह यांच्या अथक प्रयत्नातून गावातील मुख्य चौकातून वळून मुस्लिम स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता हा अनेक वर्षापासून काही कारणास्तव स्थगित होता. माननीय आमदार बळवंत वानखडे यांच्या निधीतून दहा लाख रुपये त्या रस्त्यासाठी आले व मुस्लिम स्मशानभूमी कंपाऊंडसाठी पाच लाख रुपये मंजूर केले. त्यासाठी आमदार बळवंत वानखडे व सरपंच दिलावर शाह, उपसरपंच विनोद उमक, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट मोना बाबारावजी तायडे व समस्त ग्रामपंचायत सदस्य व कर्मचाऱ्यांचे गावकऱ्यांनी आभार व्यक्त केले. आज नऊ जानेवारी रोजी गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे गावातील सामान्य नागरिकांकडून ग्रामपंचायत सदस्य व सरपंचांनी भूमिपूजन करून घेतले. भूमिपूजनास समस्त ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील दिलीप पोहकार इत्यादी मान्यवर तथा गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंकुश, तुम्ही विचारलं त्याप्रमाणे या गावात कामं आम्ही नाही तर कामं बळवंतराव रावनं, आमचे लाडके आमदार बळवंतराव वानखडे यांनी कोट्याने निधी दिलेला आहे. त्यातलंच एक काम हे आहे की आमचं मुस्लिम कब्रस्तान जिथं समाज कमी जरी आहे तरी भाऊनं पंधरा लाख रुपये टाकले, दहा लाख रुपये या रस्त्यासाठी टाकले कॉन्क्रिटिंगसाठी आणि पाच लाख रुपये वॉल कंपाऊंडसाठी टाकले आहे. पण याच्या दिक्ती बळवंतरावनं आमच्यासाठी गावात येणारा रस्ता जो पोच रस्ता आसेगाव दर्यापूरला जोडून गावात येणारा तो काही वर्षापासून काही वर्षापासून असं म्हणा की कमीत कमी तीस चाळीस वर्ष झाले असतील, म्हणजे माणसं सोडा बैलं पण येत नव्हते त्या रस्त्यानं. तो आज असा आहे की सेकंदात माणूस स्टँडवर जाते किंवा येते, एवढ्या चांगल्या प्र पद्धतीनं तो आम्हाला बळवंतरावनं तीस लाख रुपये त्या कामासाठी दिलेले आहेत. असे अनेक कामं आहेत की जे म्हणजे जेवढं कौतुक करावं आमदाराचं आणि जेवढा आमचे लाडके आमदार आहेत त्याच्यामुळे जेवढी स्तुती करावं तेवढी कमी आहे. पण आज रोजी जे आम्ही उद्घाटन केलं, आज कोण्या कारणास्तव भाऊ येऊ शकले नाही, पण तरी आमचे जे आमचे आदर्श आहेत, जे आम्ही मानतो, मान सन्मान ज्या सर्व गोष्टी आमच्या आहेत, असे आमचे बाबाराव मामा तायडे त्यांच्या हातानं आज आणि आमची बहीण जे ग्रामपंचायत सदस्य आहे, ॲडव्होकेट आहे, प्रोफेसर आहे, तिचंही जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तिनं आज तिच्या हातानं आणि आमच्या मामाच्या हातानं या रस्त्याचं आणि कब्रस्तानाचं भू भूमिपूजन झालेलं आहे.
राम राम. सर्वप्रथम तुमच्या Janvikas News चॅनलचं मी खूप खूप अ, अभिमान व स्वागत करते आणि तुम्ही आम्हाला आज हा मान दिला, आमच्या गावाला तुम्ही सक्षम समजलं, त्यासाठी मी तुमचा कोटी कोटी धन्यवाद करते. मी मोना बाबाराव तायडे आज न- समस्त गावकरी नरदोळा यांच्यातर्फे व ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, सन्माननीय सरपंच आणि उपसरपंच यांच्यातर्फे आम सन्माननीय आमदार साहेब म्हणजेच बळवंतराव वानखडेजी यांचा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आमच्या गावात जो उद्घाटनचा समारोह झालेला आहे तो कब्रस्तानकडे जाणारा रस्ता अ, भूमिपूजन जो झालेला आहे तो म्हणजे कब्रस्तानकडे अ, दहा लाख रुपये आणि अ, कब्रस्तानला बांधण्यासाठी जे कंपाऊंड आहे त्याच्यासाठी पाच लाख रुपये हे दिलेले आहेत. त्यासाठी आम्ही सर्व त्यांचे अ, समस्त नरदोडा गावकरी मंडळी व स- स- समस्त सदस्यगण, सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब त्यांचा खूप खूप धन्यवाद.